आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षकांच्या संदर्भातला आहे. शिक्षकांना शिकवण्याच्या व्यतिरिक्त जी अन्य कामे दिली जातात त्या अनुषंगाने शासन नियुक्त समितीकडून एक महत्त्वाचा अहवाल हा सादर करण्यात आलेला आहे. या अहवालामध्ये काही महत्त्वाच्या बाबी या अधोरेखित झालेल्या आहे. त्या अनुषंगाने आजचा हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असा आहे. दैनिक लोकसत्ता या महाराष्ट्रातल्या प्रमुख वृत्तपत्रामध्ये बुधवार दिनांक दहा जानेवारी दोन हजार चोवीसला आलेली एक महत्त्वाची बातमी आज आपण समजून घेणार आहोत. पुण्यावरून असणारी ही बातमी शिक्षकाच्या आणि शैक्षणिक कामाच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाची अशी आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. सोबतच अशैक्षणिक कामाच्या अनुषंगाने जर आपल्याला आपलं मत व्यक्त करावयाचं असेल तर त्यासाठी कॉमेंट बॉक्समध्ये आपले विचार आपण व्यक्त करू शकता. शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय, परिपत्रके, अत्यंत महत्त्वाच्या असणाऱ्या बातम्या आणि शिक्षक भरतीच्या अनुषंगाने राज्यातल्या विविध जिल्ह्यातल्या विविध शिक्षक संख्या या संदर्भात जर आपल्याला माहिती जाणून घ्यावयाची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विविध प्रकारच्या लिंक्स या उपलब्ध आहे, त्याचाही उपयोग आपण या निमित्तानं घेऊ शकता. आता आपण दैनिक लोकसत्तामध्ये आलेली ही महत्त्वाची बातमी समजून घेऊया. शिक्षण विभाग वगळता अन्य कामे शिक्षकांना नको अशा आशयाची ही बातमी आहे. शासन नियुक्त समितीकडून अहवाल सादर, पुण्यावरून ही बातमी आहे. शिक्षकांना दिल्या जाणाऱ्या अशैक्षणिक कामासंदर्भात राज्य सरकारने नियुक्त केलेल्या समितीने आपला अहवाल सादर केला आहे. त्यानुसार राज्यातील शिक्षकांना शिक्षण विभाग सोडून अन्य विभागांची कामे देऊ नयेत. शालेय पोषण आहाराच्या अभिलेखांच्या कामासाठी स्वतंत्र यंत्रणा निर्माण करावी अशा महत्त्वाच्या शिफारशी अहवालाद्वारे करण्यात आल्या आहेत. त्यामुळे आता या अहवालासंदर्भात शिक्षण विभाग काय धोरण निश्चित करणार ही बाब महत्त्वाची ठरणार आहे. शिक्षण हक्क कायद्यातील कलम सत्तावीस नुसार शिक्षकांना अशैक्षणिक कामे लावण्यास परवानगी नाही. राष्ट्रीय दशवार्षिक जनगणना, निवडणूक आणि नैसर्गिक आपत्तीच्या वेळी शिक्षकांना कामे देता येतात. मात्र शिक्षकांना वर्गात शिकवणे किंवा अशैक्षणिक उपक्रमाव्यतिरिक्त जवळपास दीडशे कामे दिली जात असल्याचा आक्षेप आहे. त्यात प्रशासनाने दिलेली विविध कामे, अहवाल, सर्वेक्षणे आदींचा समावेश आहे. मात्र या अशैक्षणिक कामामुळे शैक्षणिक कामकाजावर परिणाम होत असल्याचे सांगत शिक्षक संघटनांनी या कामांना विरोध केला आहे.
त्यामुळे नवभा नवसाक्षरता अभियानातील निरक्षरांच्या सर्वेक्षणावरही शिक्षक संघटनांनी बहिष्कार घातला आहे. परिणामी या अभियानाचे काम पूर्ण क्षमतेने सुरू झालेले नाही. या पार्श्वभूमीवर शिक्षकांच्या अशैक्षणिक कामांबाबत शिक्षण विभागाच्या प्रधान सचिवांच्या अध्यक्षतेखाली समिती नियुक्त केली होती. नुकत्याच झालेल्या विधिमंडळ अधिवेशनापूर्वी समितीने आपला अहवाल सादर केला. त्यात विविध शिफारशी करण्यात आल्या आहेत. निवडणूक आणि जनगणना ही कामे सोडून शिक्षकांना शिक्षण विभाग वगळता अन्य विभागांची कामे देऊ नयेत. शैक्षणिकदृष्ट्या आवश्यक असलेली कामे शिक्षकांना करावी लागतील. त्यात शिक्षण विभागाच्या अखत्यारीतील कामे, उदाहरणार्थ युडायस नोंदणी, विद्यार्थ्यांचे आधार कार्ड, शालेय पोषण आहार अशी कामे करावी लागतील. शालेय पोषण आहाराच्या अभिलेखासाठी स्वतंत्र यंत्रणा असावी अशी शिफारस केली आहे. या संदर्भात श्री विजय कोंबे सरांनी काय म्हटलं ते समजून घेऊया. शिक्षण विभागाच्या कामांपैकी अनेक कामे अशैक्षणिक आहेत. शिक्षण विभागाकडून अनेक प्रकारची माहिती मागवली जाते. ही माहिती सादर करण्याच्या कामाचा अध्यापनाशी काहीही संबंध नसतो. या कामामध्ये वेळ जात असल्याने अध्यापनावर परिणाम होतो. असा अत्यंत महत्त्वाची बातमी ही दैनिक लोकसत्ताने दिलेली आहे. आपण ही बातमी ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.